नमस्कार, जय ओबीसी, जय कुणबी. तुम्हाला एक मंत्री महोदयाची, जे खास करून कोकणातून येतात, सामंतवादी आहेत, त्यांची तुम्हाला एक कार्यक्रमातील संभाषण दाखवतो आणि त्यांनीच आमचे जे शिष्टमंडळ गेलं होतं ओबीसींचं त्याच्याबरोबर काही हितगुज केलं आहे ते पेपरमधील तुम्हाला एक कटिंग दाखवतो. त्यांना नेमकं काय म्हणायचं आहे, आमच्या ओबीसींचा, आमच्या कुणबी समाजाचा गळा घोटून तर झालेलाच आहे आणि त्यावरती ते आता थातुरमातुर उत्तर देत आहेत आणि संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहेत. पहा.
सेवाभावी संस्था प्रबोधन समिती आहे त्याचं भान सगळ्यांना असणं गरजेचं आहे. शासनानं सेवाभावी संस्था कशासाठी काढल्या, त्याचं काम काय आहे, त्या कशा पद्धतीनं काम करतात हा विषय आपण बाजूला ठेवू. पण हैदराबाद गॅजेटियर जे काढलं ते मराठवाड्याच्या संदर्भातलं आहे आणि मराठवाड्यात पुरतच मर्यादित आहे, आपण वाचलं असेल. परंतु वायजे साहेब, मी आज एक बातमी बघितली की कोकणातल्या कुणबी समाजावर अन्याय होऊ नये म्हणून काही मंडळी आंदोलन करणार आहेत. आंदोलन नक्की करावे, त्याच्याबद्दल माझं दुमत असण्याचं अजिबात कारण नाही, कारण मी देखील आंदोलन करत करतच राजकारणामध्ये आलो आणि राज्याचा उद्योगमंत्री झालो. पण लोकांमध्ये अशा पद्धतीचा गैरसमज पसरता कामा नये की मराठवाड्याचं लोण हे आपल्या कोकणामध्ये येणार आहे का, तर सुतरामही शक्यता नाही. हैदराबाद गॅजेटियर आणि कोकणचे आपले कुणबी बांधव आहेत त्यांचा काही संबंध नाही. पहिली गोष्ट, आपण इतिहासात पहिल्यांदा पाहिजे साहेब, तुम्ही असेल, मी असेल, त्याबरोबर तुम्ही असाल, आपले मुंबईची सगळी मंडळी असतील, वालम साहेब असतील, त्या सगळ्यांनी पुढाकार घेऊन कोकणाला खऱ्या अर्थानं न्याय देण्याची भूमिका घेतली आणि ओबीसी घटकातनं तिलोरी कुणबी जो बाजूला काढलेला होता तो तिलोरी कुणबी पुन्हा एकदा ओबीसी मध्ये घालण्याचं काम तुम्ही आम्ही सगळ्यांनी केलं. मला असं वाटतं की सेवाभावी संस्थांचं हे खरं काम आहे की एखाद्या समाजाच्या नावावर, एखाद्या कुठच्या तरी गोष्टीवर जर राजकारण समाजामध्ये घडत असेल तर ते राजकारण सेवक म्हणून, सेवा म्हणून आपण सगळ्यांनी बाजूला केलं पाहिजे आणि खरं काय ही सांगण्याची ताकद असली पाहिजे.
नमस्कार आणि सर्वांना जय कुणबी, जय ओबीसी. नुकतंच दोन सप्टेंबरला मराठा आंदोलक मनोज जरांगे यांच्या दबावाला बळी पडून सरकारने हैदराबाद गॅझेटियर लागू करण्यासाठी जी आर काढलेला आहे आणि ह्या जी आर काढल्याच्या नंतर सरसकट आणि सगळे सोयरे ह्या शब्दाला फक्त बगल देऊन नातेवाईक, गावातले, ओळखीचे, कुळातील असे जर कोण तुमचे जर सापडले आणि त्याला जर ॲफिडेविट दिलं संबंधित त्या अधिकाऱ्याने तर त्या लोकांना महाराष्ट्रामध्ये मराठा समाजाला कुणबी दाखला देण्यात येईल. याचा अर्थ काय लागतो, तर कुणबी दाखला दिला म्हणजे ते ओबीसी झाले. मग ओबीसींचं शैक्षणिक आरक्षण असू दे, सामाजिक असू दे, नोकऱ्यातलं असू दे आणि राजकीय असू दे, हे सर्व त्यांना लागू होणार. म्हणजे एक प्रकारे त्यांचं ओबीसीकरण सुरू झालेलं आहे. आता ह्या संदर्भात मुख्यमंत्री महोदय फडणवीस साहेब काय बोलत आहेत की ओबीसींच्या आरक्षणाला धक्का लागणार नाही. आणि ह्याची चिरी ओढून परवा एका कार्यक्रमामध्ये ज्या विभागात, ज्या कोकण विभागामध्ये म्हणजे सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, पालघर, ठाणे, मुंबई, मुंबई भुवन बृहन्नगर हा हा जो पट्टा आहे कोकण विभाग, या कोकण विभागातील जे ओरिजिनल कुणबी आहेत त्या कुणब्यांचा काही फरक पडणार नाही, त्यांना धक्का लागणार नाही, ओबीसींचा आरक्षणाला धक्का लागणार नाही. असे उदय सामंत जे सामंतवादी आहेत, स्वतः सवर्ण समाजातून येतात, त्यांना या आरक्षणाचं काही देणं घेणं पडलेलं नाही. ते आता सांगतायत की ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागणार नाही, हैदराबाद गॅझेटियर हे फक्त मराठवाडा विभागासाठीच आहे. एखादा तुम्ही जी आर काढला तो फक्त त्या विभागासाठीच लागू होतो का? तर नाही, तो सर्व पूर्ण महाराष्ट्रासाठी, त्या राज्यासाठी लागू होणार. दुसरं, परवाच एक बातमी ऐकलेली आहे की मराठवाड्यातल्या चार पिढ्यांच्या आधीच्या नोंदी किंवा त्यांचं ते नात्यातला कुळातील जो वंशावळी ही रत्नागिरी जिल्ह्यामध्ये सापडलेली आहे. म्हणजे रत्नागिरीमध्ये पण कालांतराने मराठा समाज हा कुणबी म्हणून दाखले मागण्यासाठी तो अर्ज करणार किंवा ते कुणबी दाखले प्रस्थापित करणार. दुसरा कळस म्हणजे जे अधिकारी आहेत अहिल्यानगर, पूर्वीचा अहमदनगर जिल्हा, तिथून अशी आता आता एक न्यूज आली कालच कालच त्यांना रंग्यात पकडलंय की त्या अधिकाऱ्याने पैसे घेऊन कुणबी दाखला दिलेला आहे. अधिकारी तुमचे, प्रशासन तुमचं, सरकारी जी आर आहे, सर्व असताना कुणबी दाखले तुम्ही कसे नाही मिळवणार? साहजिकच मिळवणार आहे. आणि मुख्यमंत्री सांगतायत, उदय सामंत जे आमचे मंत्री महोदय सांगतायत की ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागणार नाही, तुम्ही संभ्रम आहे तुमच्यात, अजिबात नाही. आधीच ओबीसींचं पूर्ण वाटोळं लावलेलं आहे. मागे जे तीन चार वर्षापूर्वी जे मागे जे प्रकरण आलं, म्हणजे दोन हजार अठराचं असेल, पुणे महानगरपालिकेमध्ये तेरा नगरसेवक हे कुणबी दाखले घेऊन, बोगस कुणबी दाखले घेऊन ओबीसीमधून निवडणूक लढून ते नगरसेवक झालेले आहे. ते प्रकरण कोर्टामध्ये त्यांच्या विरोधात निकाल केलेला आहे. कोल्हापूरचं एक रामाने मॅडम म्हणून होत्या, त्या महापौर पदासाठी कुणबी बोगस दाखला घेतला. मुंबईमध्ये कित्येक नगरसेवकांची उदाहरणं तुम्हाला देता येतील, बोगस कुणबी दाखले घेतात. म्हणजे काही करू शकतात हे लोक. आणि मंत्री महोदय म्हणतात की यांना धक्का लागणार नाही. परवाच एक त्यांनी सेवाभावी संस्थांचे एका कार्यक्रमाला उदय सामंतजी गेले आणि त्या कार्यक्रमात त्यांनी काय सांगितलं की सेवाभावी संस्थांचं काम काय आहे, त्यांचा रोख हा कुणबी समाजोन्नती संघ ही एकशे पाच वर्षाची जुनी संघटना आहे त्यांच्यावरतीच होता. कारण एल्गार मोर्चा नऊ ऑक्टोबरला होणार आहे, तिथं लाखोंच्या संख्येने कुणबी बांधव आक्रोश करणार आहेत, यांच्या विरोधात एल्गार करणार आहे. आणि म्हणून त्यांनी त्या सेवाभावी संस्थेमध्ये असं तिथे त्यांनी सूतोवाच केलं की सेवाभावी संस्थेचं काम काय, मंत्री महोदय साहेब, सेवाभावी संस्थेचं काम समाजाची उन्नती आहे, समाजाचं प्रबोधन आहे आणि समाजाच्या हक्काधिकारासाठी लढण्यासाठी लढा उभारण्याचं हे सेवाभावी समाज संस्थेचंच काम आहे. आणि तुमचं असं म्हणणं असेल की सेवाभावी संस्थांनी फक्त लोकांची सेवा करायची, बाकी कशात पडायचं नाही, तर ज्या सामाजिक ज्या जातीच्या संघटना आहेत, ज्या वर्गाच्या संघटना आहेत, त्या हक्क अधिकारासाठी आज नाही तर पिढ्यानपिढ्या लढत आलेले आहेत. तेव्हा सेवाभावी संस्थांचं काम काय, हे तुमचं दुखणं काय आहे आणि तुम्ही काय तिथे संभाषण केलं ते आम्हाला न कळण्या एवढे आता कुणबी दूधखुळे राहिलेले नाहीत. कुणबी समाजाच्या हक्काधिकाराच्या जे आडवे येणार तो कुणबी समाज त्यांना पुढच्या ज्या ज्या तुम्ही ज्या ज्या ठिकाणी तुम्ही कार्यरत आहे तिथून तुम्हाला आडवे केल्याशिवाय राहणार नाही, कारण कुणबी समाजातला तरुण आता जागा झालेला आहे. नव्वदला मंडल आयोग झाला तेव्हा विरोध करणारे सुद्धा तुम्हीच लोक होतात आणि आता कळत न कळत ओबीसींचा गळा घोटणारे, ओबीसींच्या ताटातल्या दुसऱ्या लोकांना वाटणारे तुम्हीच आहेत. एक प्रकार आरक्षण हे संपवणारे सुद्धा तुम्हीच आहेत. हे न समजणारे एवढे आता आम्ही अडाणी राहिलेलो नाहीत. त्यामुळे नऊ तारखेचा जो एल्गार आहे कुणबी आणि ओबीसी समाजाचा, हा त्याच ताकदीने होणार आणि तो नुसता आरक्षणासाठी एल्गार नाही आहे, तो समाजाला जागृत करणारा एल्गार आहे आणि त्या एल्गारामध्ये समाजाचे खरे शत्रू कोण हे आम्ही उघडे करणार आहोत. त्याच्यामुळे तुम्ही सर्वांनी हा जो साधा भोळा समाज आहे ह्याच्या हक्क अधिकाराच्या आडवे येऊ नका आणि जे काय तुम्ही जी आर काढलेले आहे ते तात्काळ बंद करा, थांबवा आणि ते जी आर तो मागे घ्या, अशी तुम्हाला विनंती.
सारे मिळून समाज बांधवानो हक्क आरक्षणाचा मागा हो.
जय कुणबी, जय सूर्यकांत.
समाज बांधवानो हक्क आरक्षणाचा मागा हो.
ओबीसी
समाज बांधवानो हक्क आरक्षणाचा मागा हो.
ओबीसी राजा जागा हो, आंदोलनाचा धागा हो.
ओबीसी राजा जागा हो, आंदोलनाचा धागा हो.